अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होत आहे आणि तुम्ही 1200 साहित्यिकांसोबत जोपर्यंत सगळ्यांना भेटत नाही तोपर्यंत प्रवास करणार आहे. काय असणार आहे एकंदरीत काय?
महादजी शिंदे नावाच्या एक्सप्रेसमधनं महाराष्ट्रातले ग्रामीण साहित्यिक, ज्येष्ठ साहित्यिक हे 1200 लोक दिल्लीपर्यंत 30 तास प्रवास करणार आहेत. जगातलं असं एक संमेलन आहे नाविन्यपूर्ण, जे रेल्वेमध्ये होतं. प्रत्येक बोगीमध्ये कविता म्हटल्या जाणार आहेत, प्रत्येक बोगीमध्ये कथाकथनाचा कार्यक्रम आहे, प्रत्येक बोगीमध्ये परिसंवाद होईल. आणि महाराष्ट्रातलं जे खऱ्या अर्थानं सरहद्द संस्थेनं देखील पुढाकार घेतलेला आहे आणि या पूर्ण रेल्वेतल्या संमेलनाचं स्वागताध्यक्ष मी आहे. आणि नुसतं स्वागताध्यक्ष व्हायचं, बुके घ्यायचं आणि निघून जायचं, याच्यापेक्षा 1200 साहित्यिकांबरोबर या रेल्वेतनं मी काही काळ प्रवास करणार आहे. त्यांच्या विचारांचा आदर्श हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा दिवस आहे. त्याच्यामुळं आजच्या दिवशी जी काही पत्रकार परिषद झाली त्याच्यावर न बोललेलं बरं, कारण एकच फक्त मी माझ्या भाषणातनं असं सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, त्यांचं व्यक्तिमत्व, छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श, त्यांचं व्यक्तिमत्व, यांच्यासमोर आम्हाला आमची पदं गौण आहे. त्याच्यामुळं जे विघ्न संतोषी आहेत, जे समाजकंटक आहेत, त्यांनी आमच्या देखील सहनशीलतेचा अंत बघू नये. मी पोलिसांना देखील आवाहन केलं की अशा लोकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अशा लोकांना कायदेशीर चपराक ही दाखवली गेली पाहिजे, नाहीतर उद्या महाराष्ट्रामधल्या मराठी माणसाचा उद्रेक होईल, ते कायदा हातामध्ये घेतील आणि या सगळ्या लोकांना सरळ करतील.
पण हे खरं आहे का? हे काही खरं आहे का? असं हे खरं आहे का? कारण तुम्ही शिंदेसोबत अनेक दिवस सोबत सारखे होता, तुम्ही गुवाहाटीला देखील गेला होता, मात्र खरंच पवारांचा विरोध होता का एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करण्यासाठी?
मला असं वाटतं की शिवसेना पक्षाचा मुख्यमंत्री कोण करायचा हे शिवसेना पक्षप्रमुख ठरवत होतं. त्याच्यामुळं पक्षाचा प्रमुख जो ठरवेल तो मुख्यमंत्री होणार. आणि मला पवार साहेबांचा जो राजकीय इतिहास माहिती आहे, ते दुसऱ्याच्या पक्षामध्ये हस्तक्षेप करत नाहीत हे त्यांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे.
कमाल खानवर अजून कारवाई झालेली नाहीये. विकिपीडियावरचा चुकीचा जो मजकूर होता.
कमाल खानवर कडक कारवाई झाली पाहिजे या मताचा मी आहे वैयक्तिक, त्याच्यानंतर मंत्री म्हणून देखील आहे. त्याच्यानंतर याच्याबद्दलची देवेंद्रजींनी देखील भावना व्यक्त केलेली आहे, शिंदे साहेबांनी देखील भावना व्यक्त केलेली आहे, दादांनी देखील भावना व्यक्त केलेली आहे. ही आमची भावना नाही, ही अख्ख्या महाराष्ट्राची आणि देशाची भावना आहे. ज्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास घेऊन एक चित्रपट पुढे आलाय आणि त्यानं सगळे रेकॉर्ड तोडले, त्याचा अर्थ छत्रपती संभाजी राजांबद्दलचं प्रेम आणि आदर पूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला आहे. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यावर पोलिसांनी कडक कारवाई केली पाहिजे. भविष्यामध्ये असं धाडस त्याचं होणार नाही, किंबहुना दुसऱ्या कोणाचं होणार नाही, अशा पद्धतीची चपराक बसली पाहिजे.
ऑपरेशन टायगर मोडून काढण्यासाठी उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मैदानात उतरले आहेत. नाराज पदाधिकाऱ्यांच्या भेटी घेणार आहेत, दर आठवड्याला बैठका होणार आहेत, तर काय याच्यावर?
मला असं वाटतं की आज टायगर ऑपरेशनवर बोलूया नको. रेल्वे आमची निघालेली आहे, मी रेल्वेतनं निघालोय. उद्या परवा जेव्हा समोर इथं परत पुण्यात येईल तेव्हा पुण्यातल्या नावासकट टायगर ऑपरेशन हे नाव आम्ही ठेवलेलं नाही खरं, पण तुम्ही जे बारसं केलेलं आहे त्याच्यामध्ये पुण्याचे देखील कोण आहेत हे देखील 2 दिवसात मी तुम्हाला सांगतो.
संजय राऊत म्हणाले सुरेश धसांवर बावनकुळे.
कॅबिनेटचा अजेंडा लीक करू नका असं कार्यालयांना आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. कॅबिनेटचा जर अजेंडा लीक झाला तर कारवाई करू. नेमकं कॅबिनेटचा अजेंडा लीक कोण करतं?
नाही, योग्य आहे ना. कॅबिनेटची मिटिंग ही प्रचंड गोपनीय असते, आम्ही त्याची शपथ घेतलेली असते. कॅबिनेटचे विषय हे गोपनीय आमच्याकडे येतात, ते आमच्याकडे आल्यानंतर बाहेर येणं हे चुकीचंच आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे काय बोलले त्याच्यावर काय आक्षेप,
पण हे लीक नेमकं करतंय कोण सर?
आता ते मला माहीत असतं तर मी नाव सांगितलं असतं देवेंद्रजींना.
संजय राऊतांनी सुरेश धसांवर टीका केली आहे. ते म्हणाले बावनकुळे धसांचे बॉस आहे, बावनकुळेंनी धसांना ट्रॅपमध्ये पकडले.
मी मगाशी पण सांगितलं की आज या सगळ्यावर चर्चा करण्यापेक्षा आज साहित्यिकांसाठी दिवस आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला नवीन आहे का की सकाळी त्यांनी बोलायचं त्याला आम्ही उत्तर द्यायचं, हे गेले अनेक दिवस चालू आहे.
असं नाही केलं.
म्हणून आजचा दिवस तरी आपण जरा मोकळा सोडू. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि अशा असंबंध बोलण्याकडे आपण दुर्लक्ष करू.
तुम्ही साहेब, तुम्ही मगाशी म्हणला की उद्या ब्रेकिंग न्यूज
सर, तुम्ही बोलताना
शिवाजी महाराजांवर जे सगळे वक्तव्य करतात त्यांना कडक कारवाई केली पाहिजे.
होईल की मी दिल्लीपर्यंत गेलो नाही.
पण राहुल सोलापूरकरांनीही काही दिवसांपूर्वी वक्तव्य केलं बाबासाहेब आंबेडकरांवर त्यांच्यावर अजून कारवाई केली नाही.
राहुल सोलापूरकरांच्या बाबतीमध्ये देखील माझं स्पष्ट मत मी मांडलेलं आहे. राहुल सोलापूरकरांच्या वक्तव्याचं कुणी समर्थन केलेलं नाही, समर्थन होणार देखील नाही. मी तर उलट ते माझे चांगले मित्र असताना देखील सांगितलं की त्यांनी आता इतिहासावर बोलू नये, इतिहासाचा अभ्यास करावा. पण त्याच्यानंतर त्यांनी माफी मागितलेली होती. मला असं वाटतं की कुणीच, राहुल सोलापूरकर असू दे, तो खान असू दे, अन्य कुणी असू दे, त्यांनी इतिहासावर आणि आपल्या आदर्श व्यक्तिमत्वावर बोलताना विचार करून बोललं पाहिजे.
मात्र सरकारकडून साहेब त्यांना प्रोटेक्शन केलं जातंय, मोठा बंदोबस्त.
दिलेलं असेल, पण आमची भूमिका स्पष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल, स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल चुकीचं आम्ही ऐकून घेणार नाही, ही शासनाची आमची भूमिका.
या ट्रेनमधून कुठपर्यंत जाणार आहे साहेब? तुम्ही म्हणलं की उद्या बातमी होऊ नये, आता सांगा की नेमकं कुठपर्यंत तुम्ही जाणार?
नाही, जे खरं आहे ते खरं सांगितलं ना तुम्हाला मी. एक लक्षात घ्या, मी या ट्रेनमधनं 3.5 ते 4 तास प्रवास करणार आहे, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. PD Patil sir बोलले की उदय सामंत पूर्ण प्रवास करणार आहे, तर कोणाच्याही मनामध्ये गैरसमज राहू नये की बाबा उद्या तुम्ही दिल्लीत असं उभं असाल आणि मी उतरलोच नाही तर मधनं कुठं गायब झालो अशी तुमच्या मनात शंका नको. म्हणून मी जिथं सगळ्यांना भेटू, पण मी प्रवास करणार आहे.
ठीक ठीक, thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.